महाकारुणिक तथागत भगवान गौतम विश्वरत्न बोधिसत्व
Welcome to MC Music World. Bluetooth mode.
Hello hello. आज आपण सर्वजण मंडपेश्वर लेण्यांमध्ये आलेलो आहोत. आणि देशाभरामध्ये आज बघितलं ज्या बौद्ध धरोहर आहे, बौद्ध वास्तू आहे, त्याच्यावरती कब्जा करण्याचं काम आज येथील आपले दुसऱ्या समाजाचे बांधव आज करतात. गेल्या 2 वर्षापासून भारतीय बौद्ध महासभा त्यांच्या लेटर हेडवरती आम्ही आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटबरोबर याच्याबद्दल आम्ही पत्रव्यवहार केला आणि त्यांना सूचित करण्यात आलेला आहे, ज्या काही ऐतिहासिक वास्तू या देशामधल्या आहेत त्या सगळ्या त्याची मालकी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे आहे. हे आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट हे ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या काळामध्ये बनलं होतं. त्याच्यानंतर भारत सरकारने त्याच्यावरती मोहर लावली आणि जेवढ्या काही या वास्तू आहेत, प्राचीन आहेत, पुरातन आहेत, ज्याला धार्मिक वारस आहे, अशा सगळ्याची मालकी भारत सरकार पर्यायाने आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे जाते. म्हणून त्याचं संवर्धन करणं, त्याची निगा करणं, त्याची दुरुस्ती करणं हे संपूर्ण काम त्या डिपार्टमेंटचं असताना देखील आज महाराष्ट्रामध्ये आणि देशाभरामध्ये अशा बौद्धांच्या धरोहरामध्ये आज घुसखोरी होत आहे, त्याच्यावरती कब्जा करण्याचं काम करत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला विरोध करण्यासाठी, याचा निषेध नोंदवण्यासाठी आज आपण मोठ्या संख्येने इकडे आलेलो आहे. आम्हाला कोणाशी भांडण वगैरे काय करायचं नाही, लॉ अँड ऑर्डरचा डिस्टर्बन्स नाही आहे, पोलिसांना देखील सांगू इच्छितो. परंतु ह्या दिवशी काय काय प्रकार चालतात हे बघण्यासाठी आम्ही आलेलो. कायदेशीर आमचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटला आम्ही याच्याबद्दल विचारणा करणार आहोत. जे गॅझेट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं आहे, त्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या गॅझेटमध्ये हे मंडपेश्वर लेणी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की हे बौद्ध लेणी आहे. या बौद्ध लेणी असतील तर इतर धर्मियांना इथे वाव येऊन या अशा पूजा अर्चाचा या लोकांना अधिकार दिला तरी कोणी, असा माझा आहे आर्किओलॉजिकलला प्रश्न. हे संपूर्ण प्रोसेस येणाऱ्या काळामध्ये कायदेशीर रस्ते आम्ही लढू. येथील हिंदू बांधवांना देखील मी सांगू इच्छितो, बाबा चुकीच्या मार्गाने चुकीच्या ठिकाणी येऊन तुम्ही पूजा अर्चा करता की ज्याच्यामुळे तुम्हाला काय प्राप्ती मिळायची असेल, मोक्ष मिळायचा असेल, स्वर्ग मिळायचा असेल, ती प्राप्त होणार नाही. कारण जे तुम्ही निवडलेलं स्थळ आहे ते हिंदूंचं नसून हे बौद्धांचं आहे. आणि बौद्ध भगवान गौतम बुद्ध हे कधीच तुम्हाला मोक्ष वगैरे नाही, हे मार्गदाता आहे. म्हणून हे चुकीच्या पद्धतीने तुमचे भट भटजी वगैरे लोक चुकीच्या पद्धतीने तुम्हाला रस्ता हा दाखवतात, त्यांना देखील आम्ही ह्या आजच्या या संमेलनाच्या माध्यमातून येथे आलेल्या निषेध करण्याच्या माध्यमातून आम्ही सूचित करतो. एका बाजूला बिहारच्या बुद्ध विहाराचा प्रश्न आहे, महाबोधी विहाराचा प्रश्न उभा आहे. भारतातील बौद्ध भिक्खू आज तेथे बसलेले आहेत. आजचा 15वा दिवस आहे. ते देखील हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे, त्याची सुटका व्हावी आणि ते संपूर्ण बुद्ध विहार महाबोधी टेम्पल जिथे भगवान गौतम बुद्धांना मोक्ष प्राप्ती झाली, संबोधी प्राप्ती झाली, हे बौद्धांना मिळावं म्हणून ही चळवळ तिथे सुरू आहे. आपण काही काळ बेफिकीर राहिलो, त्याच्यामुळे ह्याच्यावरती कब्जा मिळालेला आहे.
बाळासाहेब ठाकरे जे शिवसेनेचे नेते आहेत, त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी याच्यावरती बरचसं लिखाण लिहिले आहे. जे प्रबोधनकार ठाकरे म्हणतायत हे हिंदूंचे जे विहार आहेत, मंदिरं आहेत, बौद्धांची जी विहार आणि मंदिरं आहेत ती हिंदूंनी काबीज केलेली आहे. त्यांनी त्याचे अनेक पुरावे त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमामधून जनतेला दिलेले आहेत. तेच आज पुस्तकं आपल्याला उघडून त्याचे पुरावे करून येणाऱ्या काळामध्ये आपण कायदेशीर लढाई कोर्टाच्या माध्यमामधून, सरकारी माध्यमामधून, रस्त्यावरच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या लढाई लागेल आणि आपली ही बौद्धांची धरोहर येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी सुरक्षित ठेवावी लागेल. एका गोष्टीचा खेद वाटतो ते की जी ही जागतिक वारसा नॅशनल वर्ल्ड हेरिटेज म्हणून जो आज जो मान मिळालेला आहे भारताला, वेरूळ आहे, बिहारमधलं महाबोधी विहार आहे, यांची जर लिस्ट काढली तर संपूर्ण हा जागतिक वारसा, जागतिक सुरक्षित वारसा, वर्ल्ड हेरिटेज हे बौद्धांच्या धरोहरावरती ते सिद्ध आहे. खेद याचा वाटतो की आमच्याच बांधवांनी ही सगळी हेरिटेज त्याचं विद्रोपीकरण केलं आणि एक चांगला 2500 वर्षापूर्वीचा जो धरोहर निर्माण केलेले आहे, इथे आश्चर्यचकित जगामधले बौद्ध लोक, जगामध्ये या कलेला मानणारे लोक करोडोच्या संख्येने या भारताला भेट देत असतात आणि तोच जर विद्रुपीकरण करत असाल तर देशाचं नाव बदनाम होईल, हे देखील आपण जाणणं गरजेचं आहे. या प्रसंगी आपण आलात मोठ्या संख्येने आणि आपण निषेध नोंदवलात सरकारी पातळीवरती. IS archaeological डिपार्टमेंटचे अधिकारी आहेत, ते देखील आपलं मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.